नमस्कार. चला तर मग आज एका अशा व्हिटॅमिनबद्दल बोलूया जो आपल्या शरीरात एका अविश्वसनीय प्रवासावर निघतो आणि तो आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. त्याची ही रोमांचक सफर खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. अच्छा, असा एक व्हिटॅमिन आहे जो आपलं शरीर तब्बल पाच वर्षांपर्यंत साठवून ठेवू शकतं. विचार करा, पाच वर्ष. हो, हे खरं आहे. हे व्हिटॅमिन म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व, जे आपल्या यकृतामध्ये मोठ्या प्रमाणात साठवलेलं असतं. पण खरी गंमत तर पुढे आहे. पण मग इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर शरीर इतका काळ हे व्हिटॅमिन साठवतं, तर मग त्याची कमतरता इतकी धोकादायक का असू शकते आणि ती सहजासहजी लक्षात का येत नाही? याचं उत्तर त्याच्या त्या प्रवासात आणि शोषणाच्या किचकट प्रक्रियेत दडलेलं आहे. तर हे व्हिटॅमिन आहे बी ट्वेल्व, ज्याला आपण कोबालामिन असंही म्हणतो. आता हे काम काय करतं? याची तीन मुख्य, अगदी महत्त्वाची कामं आहेत. पहिलं, लाल रक्तपेशी तयार करणं. दुसरं, डीएनएचं उत्पादन करणं आणि तिसरं, आपल्या मज्जासंस्थेचं म्हणजे नर्व्हस सिस्टमचं आरोग्य टिकून ठेवणं. ही तिन्ही कामं आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. चला आता बघूया की व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा एक रेणू खाल्लेल्या अन्नातून आपल्या रक्तापर्यंत पोहोचतो कसा. हा प्रवास खरंच एखाद्या गुप्त मोहिमेसारखा आहे. खूप टप्पे आहेत आणि त्याला मदत करणारे काही संरक्षकसुद्धा. तर बघा, ही प्रक्रिया कशी होते. सगळ्यात पहिलं जठरातला ॲसिड बी ट्वेल्वला अन्नापासून वेगळं करतं, जसं काही कुलूप तोडल्यासारखं. मग त्याला हॅप्टोकोरिन नावाचा पहिला बॉडीगार्ड भेटतो, जो त्याला त्या ॲसिडपासून वाचवतो. पुढे गेल्यानंतर स्वादुपिंडाचे एन्झाईम्स येतात आणि या बॉडीगार्डला बाजूला करतात. आणि मग येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग. बी ट्वेल्वला मिळतो त्याचा व्ही I P pass. याचं नाव आहे इंट्रिन्सिक फॅक्टर. आणि हा पास मिळाल्यावरच लहान आतड्याच्या शेवटच्या भागात त्याला रक्तप्रवाहात प्रवेश मिळतो. बरं, हा प्रवास तर एकदम व्यवस्थित वाटतोय. मग गडबड कुठे होते? बी ट्वेल्वची कमतरता फक्त कमी खाल्ल्यामुळे नाही होत, तर या प्रवासात येणाऱ्या अडथळ्यांमुळे होते. हे अडथळे म्हणजे काय? बघा, समजा जठरात ॲसिडच कमी असेल, जे बहुतेकदा वयोवृद्ध लोकांमध्ये होतं, तर मग बी ट्वेल्व अन्नापासून सुटणारच नाही. प्रवास तिथेच थांबला. किंवा पर्निशियस ॲनिमिया नावाचा एक आजार आहे, ज्यात आपलंच शरीर त्या व्ही I P pass म्हणजे इंट्रिन्सिक फॅक्टर बनवणाऱ्या पेशींना संपवून टाकतं. पासच नाही तर प्रवेश कसा मिळणार? कधीकधी स्वादुपिंड नीट काम करत नाही, मग तो पहिला बॉडीगार्ड बी ट्वेल्वला सोडतच नाही. किंवा क्रोन्ससारख्या आजारात आतड्याचा तो शेवटचा भागच खराब झालेला असतो जिथे शोषण व्हायचंय. आणि गॅस्ट्रिक बायपाससारख्या शस्त्रक्रियांमध्ये तर हा रस्ताच बदलून जातो. म्हणजे बघा, यातलं काही झालं तरी बी ट्वेल्व शरीरात पोहोचू शकत नाही. आणि हे आकडे बघा, ते हीच गोष्ट सांगतात. जसजसं वय वाढतं तसतशी बी ट्वेल्वच्या कमतरतेची शक्यता वाढते. साठीच्या पुढच्या लोकांमध्ये तर ही शक्यता जवळजवळ दुप्पट होते. आणि याचं कारण काय? तर तेच, वाढत्या वयामुळे पोटातील ॲसिड कमी होणं आणि शोषणाच्या प्रक्रियेत अडथळे येणं.
आता या कथेत काही असे ट्विस्ट आहेत जे समजून घेणं खूप गरजेचं आहे. एक आहे फोलेट ट्रॅप आणि दुसरं म्हणजे शाकाहारी लोकांसाठी काही खास गोष्टी. एक चांगला व्हिटॅमिन एका वाईट कमतरतेला अजून गंभीर बनवू शकतो का? ऐकायला विचित्र वाटतंय ना, पण बी ट्वेल्वच्या बाबतीत हे होऊ शकतं. यालाच म्हणतात फोलेट ट्रॅप. म्हणजे काय होतं की जर शरीरात बी ट्वेल्व कमी असेल पण फोलेट भरपूर असेल, तर फोलेट ॲनिमियाची लक्षणं लपवून टाकतो. म्हणजे रक्ताची तपासणी केली तर सगळं नॉर्मल दिसतं, पण पडद्यामागे मज्जासंस्थेचं नुकसान मात्र गुपचूप सुरूच राहतं. आणि हे वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. एम एस टी मॅन्युअल स्पष्टपणे सांगतं की फोलेट ॲनिमिया तर कमी करेल, पण त्यामुळे न्यूरोलॉजिकल नुकसान वाढतच जाईल. हा एक खूप मोठा छुपा धोका आहे. त्यामुळे याबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता बोलूया शाकाहारी लोकांबद्दल, कारण बी ट्वेल्व मुख्यत्वे प्राणीजन्य पदार्थांमध्ये मिळतो. मग शाकाहारी लोकांसाठी विश्वासार्ह स्रोत कोणते? तर असे पदार्थ ज्यात बी ट्वेल्व मुद्दाम टाकलेला आहे, म्हणजे फोर्टिफाईड पदार्थ, जसे की काही प्लांट मिल्क्स, सिरियल्स आणि अर्थातच बी ट्वेल्वचे Supplements. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्पिरुलिना किंवा नोरी सीवीड यांसारख्या गोष्टींवर अवलंबून राहू नका, कारण त्यात बी ट्वेल्व सारखे दिसणारे नकली रेणू असतात जे आपलं शरीर वापरू शकत नाही. ते फक्त दिसतात बी ट्वेल्व सारखे, पण ते खरं बी ट्वेल्व नाहीत. अच्छा, तर मग आपल्या शरीरात बी ट्वेल्वची स्थिती काय आहे हे कसं ओळखायचं, याची लक्षणं काय आहेत आणि निदान नक्की कसं केलं जातं, चला ते पाहूया. बी ट्वेल्वच्या कमतरतेची लक्षणं खूप वेगवेगळी असू शकतात. काही न्यूरोलॉजिकल म्हणजे मज्जासंस्थेशी संबंधित, जसं की हातापायांना मुंग्या येणं, तोल जायला लागणं किंवा गोष्टी विसरणं. काही शारीरिक, जसं की खूप जास्त थकवा येणं, अशक्तपणा वाटणं, जीभ लाल होणं आणि काही मानसिकसुद्धा, जसे की डिप्रेशन, गोंधळल्यासारखं वाटणं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही न्यूरोलॉजिकल लक्षणं ॲनिमिया होण्याच्या आधीपासूनच दिसायला सुरुवात होऊ शकतात. निदानासाठी जी नेहमीची सिरम बी ट्वेल्व रक्त तपासणी करतात ती कधीकधी आपल्याला योग्य माहिती देत नाही, कारण ती शरीरातल्या अकार्यक्षम म्हणजे निष्क्रिय बी ट्वेल्वला पण मोजते. म्हणूनच मिथाईल मॅलोनिक ॲसिड किंवा एम एम ए नावाची तपासणी जास्त अचूक समजली जाते. सोपं आहे, जेव्हा शरीरात खरंच बी ट्वेल्व कमी होतं तेव्हा या एम एम एची पातळी वाढते. यावरून कमतरता आहे की नाही हे जास्त नक्की समजतं. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता ही बऱ्याचदा आपण काय खातो याची समस्या नसते, तर आपलं शरीर ते कसं शोषून घेतं ही खरी समस्या आहे. तो सगळा प्रवास, तो व्ही I P pass, सगळं काही त्यावर अवलंबून आहे. आपण काय खातो हे तर महत्त्वाचं आहेच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं हे आहे की आपलं शरीर त्यातून काय घेतं. कधी विचार केलाय की शरीरातला बी ट्वेल्वचा हा प्रवास कुठेतरी मध्येच थांबत तर नाहीये ना?